विधानसभेची रणधुमाळी ही आता सुरू झालेली आहे. अगदीच निवडणूक अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि अशा वेळी सर्वांचं लक्ष लागलेलं आहे ते कपिल पाटील यांच्या. ते कपिल पाटील साहेबांची नेमकी भूमिका काय असेल याकडे पूर्ण मतदारसंघाचं लक्ष लागलं होतं. आपण त्यांच्याशी चर्चा करूया की नेमकं या मतदारसंघात काय घडणार आहे. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
शांताराम मोरे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर स्नेहा पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता. बराचसा गोंधळ झाला, घुमशान झालं आणि त्याच्यानंतर स्नेहा पाटील यांचं बंड शमलं आणि आता स्वतः कपिल पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले. नेमकं काय झालं होतं आणि आता नेमकं काय होणार?
थोडस थोडस दुरुस्त करतो. शांताराम मोरे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर स्नेहा पाटील यांनी फॉर्म भरला. स्नेहा पाटील यांनी फॉर्म चोवीस तारखेला भरला. शांताराम मोरेची उमेदवारी अठ्ठावीस तारखेला जाहीर झाली.
ओके.
त्यामुळे स्नेहा पाटील यांनी आधीच फॉर्म भरला होता. कार्यकर्त्यांचा आग्रह होता, पक्षाच्या आघाड्या होता, युती होता. यामध्ये प्रत्येक पक्षाकडे सक्षम उमेदवार असतात. प्रत्येकाला असं वाटतं की मी लढलो पाहिजे. अशा प्रकारची धारणा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आली. खरं तर मी दोन महिन्यापासून समजवण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु कार्यकर्त्यांचा आग्रह इतका प्रबळ होता की स्नेहा पाटीलला त्या निवडणुकीमध्ये उतरावं लागलं आणि त्यांनी फॉर्म भरला. त्यानंतर शांताराम मोरे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शांताराम मोरेचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मी स्वतः गेलो होतो. चार तारखेपर्यंत स्नेहा पाटीलचा फॉर्म काही कारणास्तव काढता आला नाही. त्यानंतर सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी पाच तारखेला संध्याकाळी मला फोन केला आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला महायुतीच्या सोबत राहिलं पाहिजे. सन्माननीय मुख्यमंत्री तुमच्याशी संपर्क करतील, मुख्यमंत्र्यांशी भेटून घ्या आणि चर्चा करून कशा पद्धतीने हा विषय मिटवता येईल आणि महायुतीच्या सोबत राहता येईल या बाबतीतला संदेश देवेंद्रजी यांनी मला दिला. त्यानंतर सहा तारखेला सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांशी माझी भेट झाली. मुख्यमंत्र्यांशी नीट चर्चा झाल्यानंतर स्नेहा पटेल त्या ठिकाणी होती. त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर निर्णय करण्यात आला की महायुतीच्या सोबत राहण्याचे निर्देश आपल्याला भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिली आणि राज्याचे महायुतीचे नेते सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनीही स्नेहाला सूचना केली की भविष्यामध्ये तुझं काहीतरी विचार होईल, चांगलं होईल, तू या वेळेला महायुतीच्या सोबत राहावं. या दोन्ही नेत्यांच्या आणि माझ्या शब्दाचा मान स्नेहा पाटील यांनी मागे येऊन शांताराम मोरे यांना पाठिंबा देण्याचं निश्चित केलं आणि त्या दिवसापासून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे सक्षमपणाने शांताराम मोरे यांच्या प्रचाराला लागलेले आहेत. आपण सांगितलं नेमकं माझी भूमिका काय, तर माझी भूमिका स्पष्टपणाने महायुतीच्या सोबत राहण्याची आहे, म्हणून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे सर्व शक्तीनिशी शांताराम मोरे यांच्या प्रचारात उतरले.